नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले एक भन्नाट रेसिपी कुरडईचा भुगा. चला तर पाहूया कसा बनवायचा कुरडईचा भुगा. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. जिरे, मोहरी, चवीनुसार मीठ, मिरच्या, लसूण, हळद, कोथिंबीर, कडीपत्ता, दोन कांदे बारीक चिरलेले. मी कुरडया आधीच भिजू घातलेल्या होत्या. अर्ध्या तासातही खूप छान भिजतात. कुरडया भिजलेल्या आहे, त्यांना चांगलं मोकळं करून घ्यायचं. त्यानंतर कुरडयांना चांगलं निथळून घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट होती. मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकतो. कुरडया आता चांगल्या निथळून घेतलेल्या आहे. आता भाजी बनवूया. आता कढईमध्ये तेल टाकूया. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरे टाकूया. लसूण घालायचा. नंतर कांदा घालून घ्यायचा आहे. परतून घ्यायचा कांदा. कांदा हलका सोनेरी होईपर्यंत परतूया. नंतर मिरच्या घालूया. पत्ता घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी हळद आणि परतून घेऊया. नंतर कुरडई घालून घ्यायची आहे आणि चांगले एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. आम्हाला आवडत नाही म्हणून मी घातलेला नाही आहे. आमच्या घरी कुरडईचा भुगा सर्वांनाच आवडतो. तुम्हाला आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
वरून कोथिंबीर घालूया. मिक्स करू. कुरकुरीत, चवदार आणि झटपट असा हा कुरडईचा भुगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला आहे. तुम्हाला कुरडईचा भुगा आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीसोबत.